वंश परंपरेने सुद्धा ते समान असेल, जातीच्या परंपरेने सुद्धा ते समान असेल, अशा पद्धतीने. आणि पहिल्यांदा जेव्हा मला पुत्राची प्राप्ती होईल तर मला मुलगा व्हावा, म्हणजे पुत्राचा लाभ व्हावा, अशा प्रकारचा संकल्प तिने केला होता आणि तो संकल्प तिचा पूर्ण सुद्धा झाला होता. दरवर्षीप्रमाणे सुजाता जे सेनानी पुत्री, तिच्या पित्याचं नाव सेनानी असतं, तर सेनानी पुत्री सुजाता आपल्या पन्ना नावाच्या दासीसोबत दरवर्षी त्या वटवृक्षाचा तो नवस पूर्ण करत असे. तर याही वर्षी असं म्हटलं आहे की सुजाताने आपला नवस पूर्ण करण्यासाठी पन्ना नावाच्या दासीला वटवृक्षाखाली जी काही जागा आहे ती स्वच्छ करण्यासाठी म्हणजे पाठवलं. तर ती जागा स्वच्छ करण्यासाठी जेव्हा पन्ना नावाची दासी आली तर त्या क्षणी सिद्धार्थ गौतम त्या वटवृक्षाखाली बसलेले होते. तिला असं वाटलं की साक्षात वृक्ष देवता म्हणजे माझ्या मालकीनला अर्थात सुजातेला आशीर्वाद देण्यासाठी आले आहे. तेव्हा ती धावत जाते आणि त्यांना सांगते की मालकीन, प्रत्यक्ष रूपाने वृक्ष देवता त्या वटवृक्षाखाली बसलेली आहे. तेव्हा सुजाता म्हणते, असं जर असेल, हे जर तू बोलत आहे ते सत्य जर असेल तर आजपासून तू दासी राहणार नाही, तर आजपासून माझी बहीण राहणार आहे. आणि सुजाता असं म्हटलं आहे, म्हणजे साहित्यामध्ये धम्मपद अट्ठकथेमध्ये अशा प्रकारचा उल्लेख आहे की एक हजार गायींचं दूध म्हणजे सुजाता काढत असते आणि एक हजार गायींचं दूध त्याला पाचशे गायी होईल अशा प्रकारचं आटवलं जातं. पुन्हा त्या पाचशे गायीचं दूध अडीचशे गायींना म्हणजे पाजलं जातं असं म्हटलं आहे. पुन्हा अशा क्रमशः कमी करता करता कमी करता करता सात गायीच्या दुधाची खीर माता सुजाता म्हणजे बनवत असते. एका सोन्याच्या पात्रामध्ये ती खीर घेते, दुसरं सोन्याचं पात्र त्यावरती ठेवते आणि नेहमी दासीकडे ती खीर देत असते. परंतु यावेळेस मात्र प्रत्यक्ष ती स्वतः आपल्या डोक्यावरती त्या खिरीचं पात्र घेऊन येत असते. आल्यानंतर सिद्धार्थ गौतम तिथे बसत असतात. तर सिद्धार्थ गौतमाला ती विनंती करते की हे वृक्ष देवता, हा जो माझा पायास आहे म्हणजे माझी खीर आहे, या खिरीला तुम्ही ग्रहण करावे, सेवन करावे. तर सिद्धार्थ गौतम तिला सांगतात की मी वृक्ष देवता वगैरे काही नाही आहे, मी सिद्धार्थ गौतम आहे आणि सत्याच्या शोधासाठी सहा वर्षापर्यंत मी तपश्चर्या केली, सत्याचा शोध घेण्यासाठी मी इथे बसलो आहे. तर सुजाता म्हणते की ठीक आहे, तुम्ही सत्याचा जरी शोध घेण्यासाठी बसला असाल तरी सुद्धा मी आपणास विनंती करते की हा खिरीचा पायास आपण ग्रहण करावा, सेवन करावा. तर सिद्धार्थ गौतम ती खीर सेवन करत असतात आणि ती खीर ग्रहण केल्यानंतर सुजाता म्हणते की माझा संकल्प पूर्ण झाला, माझं मनोरथ पूर्ण झालं. अगदी तशा प्रकारे तुमचा संकल्प, तुमचं मनोरथ सुद्धा पूर्ण हो आणि तुम्हाला जेव्हा सम्यक संबोधीचा लाभ होईल, ज्या ज्ञानाचा लाभ होईल, तर ते ज्ञान सांगण्यासाठी तुम्ही निश्चितपणे मला पुन्हा भेटावं. अशा प्रकारचं अभिवचन सिद्धार्थ गौतमाकडून ती घेत असते आणि ती निघून जाते. तेव्हा सिद्धार्थ गौतम असं म्हटलं आहे, इथे बाजूलाच निरंजनाचं जे सुप्पतीर्थ नावाचं बेट असते त्या सुप्पतीर्थ नावाच्या बेटावरती जातात. तिथे एकोणपन्नास घासामध्ये ती खीर सेवन करतात, अंघोळ करतात, ताजेतवाने होतात आणि ती खीर सेवन करतात. खीर सेवन केल्यानंतर असं म्हटलं आहे, साहित्यामध्ये असा उल्लेख आहे की ते पात्र त्या प्रवाहामध्ये सोडतात आणि प्रवाहामध्ये सोडून ते अशा प्रकारचा संकल्प करतात की जर समजून घ्या हे पात्र प्रवाहाच्या जर विरुद्ध दिशेने जर जात जाईल तर मला सम्यक संबोधीचा लाभ होईल. आणि जेव्हा ते पात्र त्या प्रवाहामध्ये टाकतात तर असं म्हटलं आहे की खरोखर ते पात्र प्रवाहाच्या दिशेने जाऊ शकते. तर आता कधी काही काही लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका सुद्धा निर्माण होऊ शकते की प्रवाहाच्या विरुद्ध म्हणजे पात्र कसं काय जाऊ शकते. तर असं होऊ शकते, पाण्यामध्ये अनेक प्रकारच्या मासे सुद्धा असतात, ते अन्नाचं पात्र असतं आणि माशामध्ये अशा प्रकारची शक्ती असते की त्या प्रवाहाच्या विरुद्ध सुद्धा जाऊ शकतात. सिद्धार्थ गौतमाची मैत्रीबल सुद्धा अत्यंत प्रभावशाली असते, होऊ शकते त्या मैत्री बलाच्या द्वारा सुद्धा. किंवा असं एका बाजूने म्हटलं जातं की प्रवाहाच्या विरुद्ध म्हणजे भगवंताचा जो धम्म आहे हा धम्म हा प्रवाहाच्या विरुद्ध आहे. म्हणजे सांकेतिक रूपाने असं म्हटलं आहे की कर्मकांडामध्ये, ईश्वरवादामध्ये, देवदेवतेमध्ये, यज्ञयागामध्ये हे सर्व प्रकारचे लोक फसले होते, तर बोधिसत्वाचा धम्म या सर्वाच्या विरुद्ध आहे, म्हणजे या प्रवाहाच्या विरुद्ध आहे आणि असंही म्हटलं जातं. परंतु ते पात्र नंतर नाग काळाच्या त्या ठिकाणी म्हणजे बुडत असते असं म्हटलं आहे. आणि त्याच रात्री सिद्धार्थ गौतमाला असं म्हटलं की पाच प्रकारचे स्वप्न सुद्धा पडत असतात. त्यानंतर काही स्त्रिया म्हणजे वाद्य वाजवत असतात त्याच रात्री, आणि वाद्य वाजवत असताना त्या वीणा वाजवत असतात, तर वीणा वाजवताना काही स्त्रियांच्या वीणेचा जो तार असतो तो सैल असतो आणि वीणेचा तार सैल असल्यामुळे त्यामधून मधुर संगीत काही येत नाही. काहींचा त्यांनी जास्त खेचलेला असतो तर तो सुद्धा मधुर संगीत त्यामधून सुद्धा निर्माण होत नाही. तर त्या एकमेकींमध्ये डिस्कस करतात की अधिक सैल असल्यामुळे सुद्धा त्यामधून संगीत निर्माण होत नाही किंवा अधिक टाईट असल्यामुळे सुद्धा त्यामधून संगीत निर्माण होत नाही. तर त्या ताराला समान रूपाने सारख्या स्वरूपामध्ये आपण ताणलं पाहिजे. म्हणजे तिथे मध्यम मार्गाची शिकवण सिद्धार्थ गौतम मनामध्ये आत्मसात करतात की आपण सुद्धा वर्तव्य केले केलं हा मार्ग सुद्धा योग्य नाही आहे, आपण शरीराला दहदंड दिला, मध्य मार्गाचा आपण स्वीकार केला पाहिजे. अशा प्रकारे ते मनामध्ये विचार करतात, खीर ग्रहण करतात आणि खीर ग्रहण केल्यानंतर पुन्हा गया या ठिकाणी जात असतात. गया इथे जात असताना एक तृणहर असतो, तो तृणहर सिद्धार्थ गौतमाला सात मुठी गवत देत असतो आणि त्या सात मुठी गवताचं सिद्धार्थ गौतम आसन करत असतात आणि पूर्व दिशेला मुख करून ध्यान मनन चिंतन करत असतात. असं म्हटलं आहे की पहिल्या पायरीमध्ये, दुसऱ्या पायरीमध्ये, तिसऱ्या पायरीमध्ये आणि चौथ्या पायरीमध्ये त्याच रात्री सिद्धार्थ गौतम सम्यक संबोधीला प्राप्त करत असतात. सिद्धार्थ बोधिसत्व बुद्ध बनत असतात. म्हणजे माता सुजाताने दिलेली खीर एवढी महत्वपूर्ण ठरल्या गेली, कारण भगवंत भोजनाच्या संदर्भामध्ये उल्लेख करताना आनंदाला म्हणतात. जेव्हा भगवंताचं महापरिनिर्वाण होण्याच्या पूर्वी भगवंत आनंदाला म्हणते, आनंद तू लोकांना सांग. लोकांच्या मनामध्ये कधी कधी असा भ्रम निर्माण होऊ शकतो की चुंदाने भगवंताला भोजन दिलं आणि चुंदाचं भोजन ग्रहण केल्यामुळे भगवंताला अतिसार झाला आणि अतिसार झाल्यामुळे भगवंत मृत्यूला प्राप्त झाले. तर अशा प्रकारे लोकांनी त्याला म्हणू नये. तर तू लोकांना सांग की माझ्या जीवनामध्ये दोन भोजन अत्यंत महत्वपूर्ण आहे. एक भोजन सुजाता मातेने जी खीर दिली होती त्या खीरीच्या द्वारा मला आयुष्य, वर्ण, सुख आणि बल ह्या चार गोष्टीची प्राप्ती झाली. आपण जे भोजनदान भिक्खू संघाला देता तर किंवा भगवंताला जे सुजातेने दिलेली खीर आहे, तर भोजनामुळे चार गोष्टींचा लाभ, म्हणजे केवळ भोजनदान देत नाही आपण, तर भोजनाच्या बलाने चार गोष्टी आपण भिक्खू संघाला दान करत असतो. आपल्या भोजनामुळे भिक्खू संघाला आयुष्य वाढते, आपल्या भोजनामुळे भिक्खू संघाचा वर्ण सतेज होतो, आपल्या भोजनामुळे भिक्खू संघाला सुख लाभते आणि आपल्या भोजनामुळे म्हणजे आयुष्य, वर्ण, सुख आणि बल, शक्ती सुद्धा आपल्या भोजनामुळे प्राप्त होत असते. आणि त्यामुळे भोजन दान देत असताना भगवंत असे म्हणतात की सुजाताने दिलेल्या भोजनामुळे मला आयुष्य लाभलं, वर्ण लाभला, सुख लाभलं आणि बल लाभलं. या चार गोष्टीची प्राप्ती त्या भोजनामुळे मला प्राप्त झाली. सुजाताने दिलेले खीरदान, सुजाताने दिलेलं भोजन माझ्या जीवनामध्ये सर्वात श्रेष्ठ आहे, कारण त्याच भोजनाच्या आधाराने, त्याच भोजनाच्या बलाने, शक्तीने मी सम्यक संबोधीला प्राप्त केला. त्या भोजनाच्या आधाराने मी माझ्या रागाला नष्ट केलं, माझ्या द्वेषाला नष्ट केलं, माझ्या मोहाला नष्ट केलं, माझ्या चित्तामध्ये तर्क वितर्क जे उत्पन्न होत होते त्या सर्व प्रकारच्या तर्क वितर्काला मी नष्ट केलं, तृष्णेला नष्ट केलं आणि निर्मळ धम्मचक्षु मी प्राप्त केला. त्यामुळे ते पहिलं भोजन माझ्या जीवनामध्ये अत्यंत महत्वपूर्ण आहे. निसर्गाच्या नियमाला अनुसरून मनुष्याला मृत्यू येत असतो आणि त्या निसर्गाच्या नियमाला अनुसरून चुंद लोहाराने जे शेवटचं मला भोजन दिलं तर त्या भोजनाच्या द्वारा मला महापरिनिर्वाणाचा म्हणजे लाभ होणार आहे. तर आनंदा, हे दोनही भोजन तेवढेच महत्वपूर्ण आहे.
ज्ञानप्राप्तीसाठी जे भोजन दिलं गेलं तेही महत्वपूर्ण आहे आणि महापरिनिर्वाणाला प्राप्त होण्याच्या पूर्वी जे मी भोजन केलं ते सुद्धा भोजन अत्यंत महत्वपूर्ण आहे. आणि तेव्हापासून म्हणजे या ठिकाणी आता हा जो परिसर आहे प्रॅक्टिकली म्हणजे प्रत्यक्ष रूपाने हेच ठिकाण असेल असं आपण सांगू शकत नाही, परंतु याच परिसरामध्ये आता अनेक काळापासून इथेच म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून इथे अनेक असंख्य लोक येतात, तर या परिसरामध्ये असेल किंवा हेही सुद्धा असू शकते. तर अशा पद्धतीने माता सुजाताने भगवंताला खीरदान दिली, भगवंताने सम्यक समुद्राचा लाभ केला. आणि आपण सारनाथला बघितलं, भगवंताने जेव्हा प्रथम धम्मचक्र प्रवर्तन सूत्राचा उपदेश केला तर उपदेश केल्यानंतर पाच परिवर्जक त्या ठिकाणी श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी, अरहंतावस्था प्राप्त केली. त्याच्यानंतर यश सुद्धा येत असतो, घरातून तो पळून जातो, म्हणजे रात्री अत्यंत तो श्रीमंत असतो असं म्हटलं आहे. हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये राहण्यासाठी त्याला महाल असतात, सोन्याचे जुते त्याच्या पायामध्ये असतात आणि हे संपूर्ण सुखवैभवामध्ये तो रममाण असतो. परंतु एक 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 क्षण असा येतो या सुखाला सर्व मनुष्य सोडून देते आणि यश सुद्धा सोडून देतो. भगवंताची पहिली भेट होते, भगवंत त्याला उपदेश करतात, तो सुद्धा श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त होतो. दुसऱ्या दिवशी त्याचे माता पिता त्याला पिता शोधण्यासाठी येतात, तर पिताला भगवंत उपदेश करतात, त्यांच्याही मनामध्ये तीन रत्नाच्या बाबतीत श्रद्धा उत्पन्न होते आणि दुसऱ्या दिवशी भोजनाचं निमंत्रण यशचे पिता भगवंताला देत असतात पंचवर्गीय परिवर्जकासह. तर भगवंत त्यांच्याकडे जातात, त्यांना उपदेश करतात आणि उपदेश केल्यानंतर असं म्हटलं आहे की पहिल्यांदा भगवंताला ज्ञान प्राप्त झाल्यानंतर पहिल्यांदा भोजन तपस्सू आणि भल्लिक नावाच्या दोन व्यापाऱ्याने मधुपिंड भगवंताला दान दिलं होतं, लाडू भगवंताला दान दिले होते. बुद्ध धम्म या दोन रत्नाला शरण जाणारे पहिले उपासक म्हणजे उत्कल देशातील हिऱ्याचे व्यापारी बंजारा म्हणजे समाजाचे असतात, तपस्सू आणि भल्लिक. भंते तुम्हाला तिथे गेल्यानंतर त्या संदर्भामध्ये बुद्ध गेला उद्या मार्गदर्शन करतीलच. तर ते दोन तपस्वी आणि भल्लिक बुद्ध धम्म, कारण संघाची निर्मिती तेव्हा झाली नव्हती. पुन्हा सारनाथला भगवंतांनी उपदेश केला आणि सारनाथला उपदेश केल्यानंतर यशच्या घरी जेव्हा भगवंत जातात तर भगवंत त्या परिवाराला म्हणजे सुजाताला, ज्या सुजातेने भगवंताला खीरदान केली तर तीच सुजाता यशची माता होते असं साहित्यामध्ये उल्लेख आहे. आता कधी कधी आपल्या मनामध्ये शंका सुद्धा उत्पन्न होऊ शकते की सिद्धार्थ गौतमाला तिने खीर दिली, लगेच एवढा मोठा तिचा पुत्र सुद्धा कसा होऊ शकतो. तर म्हणजे सुजाताने जो केलेला नवस आहे तो फार पूर्वीचा होता, म्हणजे फार पूर्वी त्याने तिने तो नवस केला होता आणि दरवर्षीप्रमाणे तो नवस फेडण्यासाठी सुजाता त्या ठिकाणी येत असे. तर सुजाताचा परिवार म्हणजे सुजाता, सुजाताचे म्हणजे सुजाताचे पती, तिच्या परिवारातील जे काही सर्व सदस्य बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाला शरण जाणारे पहिले उपासक म्हणून बौद्ध साहित्यामध्ये त्यांचा उल्लेख आहे. तर ती सुजाता म्हणजे तीन रत्नाला शरण जाणारी सुजाता आणि भगवंताला अर्थात बोधिसत्वाला खीरदान करणारी सुजाता ही एकच आहे. आणि त्यामुळे एका भोजनामुळे आपण कोणतं कर्म करतो, कशा प्रकारचं कर्म करतो, किती मोठं कर्म करतो याला महत्व नसते, तर त्या कर्माच्या द्वारा जी विशेषता उत्पन्न होणारी असते त्यामुळे ते कर्म अजरामर ठरत असते. सुजाताने खीरदान केल्याच्या नंतर बौद्ध साहित्यामध्ये असा कुठेही उल्लेख नाही आहे की सुजाताने पुन्हा भगवंताला भगवंताची भेट घेतली किंवा भगवंताला दान दिलं, असा फारसा उल्लेख बौद्ध साहित्यामध्ये माझ्या वाचण्यामध्ये तरी आलेला नाही आहे. एक दान दिलं सुजाताने, परंतु सुजाता अजरामर ठरलेली आहे. आणि तेव्हापासून बौद्ध साहित्यामध्ये, बौद्ध धर्मामध्ये खिरीला अत्यंत महत्वाचं असं स्थान आहे. आजही सकाळी मला वाटतं खरात परिवार आमचे मयूर पार्कमध्ये राहणारे कोकळाताई दिनकर खरात यांनी सुद्धा सकाळी खीरदान केली. अनेक लोक सुद्धा म्हणजे खीरदान करत आहेत. तर ही परंपरा आहे आणि त्या परंपरेला आपण सातत्याने जोपासण्याचा प्रयत्न करतो. या पवित्र भूमीमध्ये जे काही आपण दान पुण्य करता, शील पालन करता, आपल्या प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने या स्थळांचं दर्शन घेऊन अनंत अनंत पुण्य आपण संपादन करत आहात. आणि त्यामुळे निश्चितपणे तीन रत्नांच्या प्रती आपली श्रद्धा दृढ व्हावी, आपल्या श्रद्धेमध्ये वाढ व्हावी, हाच आमचा प्रयत्न असतो. आणि त्यामुळे प्रसन्न चित्ताने आता आपण संध्याकाळच्या सत्रामध्ये बुद्धगयेच्या ठिकाणी जाणार आहोत. म्हणजे महाबोधी टेम्पल आता काही विहार आहेत, ते विहार आपण बघणार आहोत. त्यानंतर भोजनदान करणार आहोत. आणि भोजनदान झाल्यानंतर म्हणजे भोजनाच्या नंतरचं जे सत्र आहे तर ते आपण मेन टेम्पलमध्ये जाणार आहोत. मेन टेम्पलमध्ये किमान चार वाजता जरी आपण गेलो किंवा आपण साडेचारला पाचला जरी गेलो तरी नऊ वाजेपर्यंत मेन टेम्पल चालू असते. तुम्ही तुम्हाला जेवढा वेळ तिथे थांबायचं असेल तेवढा वेळ तुम्ही थांबू शकता. मेन टेम्पलच्या बाजूला बाहेर आलो की तुम्हाला शॉपिंग सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे करायला मिळणार आहे. तर हे संपूर्ण आजचं शेड्यूल आहे. आज आपण या सुजाताच्या खिरीच्या ठिकाणी आलो आहोत. अनंत अनंत पुण्य आपण संपादन केलं. या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने, बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने तुम्हा सर्वांना तुमच्या जीवनामध्ये आयुष्य, वर्ण, सुख आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छित आणि पार्चित मनोकामना ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाओ अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना वेळेच्या अभावी या ठिकाणी व्यक्त करून ही धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्व उपासक उपासिकांच्या वतीने भंतेजींचं.